श्री स्वामी समर्थ. उद्यासाठी महाशिवरात्रीला आपण कशा प्रकारे सेवा कराव्या, कोणत्या सेवा कराव्या, कशी उपासना कराव्या याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओमध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा. उपवास व पूजा ही जागरण या व्रताची तीन प्रमुख अंगे असतात. यात पूजेची रुद्रपठण, रुद्राभिषेक व इतर शिवस्तोत्र पठण या उपासना प्रामुख्याने असतात. तर हे अभिषेक कशा स्वरूपात करायचे ते पहा. रात्रीची 4 प्रहारापैकी प्रत्येक प्रहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा करायची असून तिला यमपूजा असे म्हणतात. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेल आणि आंबा याची पाने वाहतात. या काळात उपवास, जागरण इत्यादी गोष्टी करायच्याच असतात, तरी व्यक्तींचा उद्धार होतो अशी लोकांची श्रद्धा असून ती सूचित करणाऱ्या अनेक कथाची प्रज्वलित आहे. उदाहरणार्थ शिवरात्रीला न कळत उपवास घडल्यामुळे एका मृगाची व व्याधाची उद्धार झाला आहे. त्यांना आकाशातील मृग व व्याध या नक्षत्रांचे रूप प्राप्त झाले आहे. महाशिवरात्रीला भारतातील सर्व शिवमंदिरात तसेच काशी, रामेश्वर, गोकर्ण, वैजनाथ, शिखर शिंगणापूर इत्यादी असंख्य शिवक्षेत्रात यात्रा भरतात. खूप प्रचंड लोक गर्दी करून भाविक भक्ताने हे सगळे व्रत पूर्ण करतात. तर आपण घर बसल्याही या गोष्टीची पूजा करू शकतो. यासाठी आपल्याला कशा स्वरूपात अभिषेक करायचा, कोणत्या स्वरूपात करायचा, तर बघा, भगवान शिवशंकरांना अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, संस्कृत किंवा मराठी एक वेळा म्हणू शकतो. रुद्र गायत्री मंत्र एक माळ, संजीवनी मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक एक वेळा, शिवकवच स्तोत्र एक वेळा, शिवमहिमा संस्कृत किंवा मराठी एक वेळा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, रामरक्षा एक वेळा, श्रीसोक्त एक वेळा, शिव अष्टोराशत नामावली एक वेळा, शिव हरशंकर नामावली नमामी शंकर हा मंत्र 11 वेळा. अशा स्वरूपात तुम्ही पठण करून अभिषेक करू शकता आणि त्या अभिषेकचं पाणी घरी सगळ्यांनी प्राशन करा. प्रचंड लाभदायक सेवा असतात, आपण कराल तेवढं थोडीच असतात. तर महाशिवरात्रीला या स्वरूपातच सेवा करा आणि याचं प्राधान्यही मिळवा. त्यानंतर जर तुम्हाला जमत असेल तर शिवलीला अमृत संपूर्ण ग्रंथाचे पठण करा. अदरवाईज तुम्हाला यातून वेळ नसेल मिळत तर तुम्ही 11वा अध्याय रात्री 12 ते 1च्या मध्यंतर दरम्यान करा. 11वा अध्यायाला फार वेळ लागत नाही. 11वा अध्याय जर वाचला, पठण केला तर संपूर्ण अध्यायाचं आपल्याला श्रेय मिळून जातं, फलश्रुती मिळून जाते. पण महाशिवरात्रीच्या सेवा चुकवू नका, खूप लाभदायक असतात. आपण जर रोजच्या रोज सेवा जर नीतनेमावलीप्रमाणे करत राहिलो तर आपल्याला अनुभवही तशा स्वरूपातच येत राहतो.
परमपूज्य सद्गुरू गुरु माऊलींनी सांगितलेल्या स्वरूपात जर आपण सेवा व्यवस्थित पार पाडल्या तर आपल्याला कोणतेही अडथळे येत नाहीत. आपल्या मार्गात सदैव सुखमयच असते. येणारे भोग जर डोंगरा एवढे असले तर नकाच्या बोटा एवढे फुंकर मारल्यासारखे आपल्याला भोगावे लागतात. प्रत्येक सेवेकऱ्यांना याची अनुभूती यायला लागलेली आहे, तशीच तुम्हालाही येवो. जर मागच्या वर्षी तुमच्या या स्वरूपाच्या सेवा राहिल्या असतील तर तुम्ही आता चालू करा सेवेला, कारण येणाऱ्या प्रत्येक काळात सेवा खूप लाभदायक असतात, महत्त्वाच्या असतात आणि सेवेमुळेच आपल्याला मेवा मिळतो. जर सेवा आपण करत नाही तर अडकलेल्या काळात जर तुम्ही करायला लागला तर परमेश्वर कसा तुमच्या हाकेला धावून, स्वामी समर्थ महाराज तरी कसे धावून येईल. ह्या सेवा आपण आपल्या बँकेच्या खात्यात म्हणजेच काय तर स्वामींच्या हृदयात लिहून ठेवायच्या, मग आपल्याला लागल त्या वेळात चक्रीय व्याजानुसार मिळून जातात. अनुभवाचे बोल आहेत माझ्या सेवेकरी बंधू भगिनीनो, तुम्ही फक्त अनुभव घ्या आणि सेवा करा. सेवा करायला मला वेळ मिळत नाही, मला वेळ नाही हे चुकूनसुद्धा म्हणू नका. वेळ प्रत्येकाकडे असतो, काढला ना तर वेळ मिळतो, फक्त तुम्ही तिथपर्यंत पोचत नाही आणि तो तुम्ही मनापासून काढायला बघत नाही. तर असे करू नका. येणाऱ्या संधीचं सोनं करा. ही सोनं आपल्यासाठी खूप लाभदायक आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी कायम उभे राहावे असे प्रत्येकाला वाटत असते, तर त्यांच्यासाठी तरी तुम्ही वेळ काढून या सेवेचा लाभ घ्या आणि सेवा करा. प्रचंड लाभदायक मिळणारच आणि मिळतच असते. भगवान शिवशंकर आराध्य दैवत आहेत, आपल्या स्वामी महाराजांचे सुद्धा आहेत, तसे नाथपंथांचे सुद्धा आहेत. तर सगळ्या सेवेकऱ्यांनी मिळून हे सेवा पार पडा. भगवान भोलेनाथ खूपच भोले असतात. आपण जर काही गोष्टी त्यांना मनापासून मागितले तर ते तथास्तु म्हणून आपल्याला पूर्ण करून देत असतात. इतर देवांच्यासारखं त्यांचं नसतं. म्हणून मनोभावे तुम्ही सेवा करा आणि याची अनुभूती घ्या. खूप लाभदायक असे आहेत. मी तुम्हाला 7 ते 8 वेळा जवळजवळ ह्या मंत्र या व्हिडिओमध्ये सांगितले, खूप लाभदायक. तर का तर आहेच लाभदायक ही सेवा. ह्या सेवेचे, ह्या संधीचं सोनं करा आणि सेवा करा. स्वामीकरी सेवेकरी बंधूंनो, आपण ज्या ज्या सेवा करतो अडकले म्हणून करायची नसते, तर आपण कुठल्या मार्गात अडकू नये म्हणून सेवा करायची असते. जेव्हा अडकू तेव्हा परमेश्वर बघतो असं असतं का? तर बिलकुल नाही. आपल्या मार्गात वाईट प्रसंग कधीच येऊ नये म्हणून आपण सेवा करून आपली सेवा व्याजदर खात्यात स्वामींच्या हृदयात नोंदी करून ठेवायची असते. तुम्हाला प्रत्येक वेळी सांगण्याचा हेतू काय असतोय तर स्वामी महाराज आपल्या हाकेला धावून येतात, तशाच प्रकारे बाकीचे देवही आपल्या पाठीशी उभे राहतात. आपले आराध्य दैवत, कुलदैवत, कुलदेवींच्या सेवासुद्धा आपल्याला पदोपदी कराव्या लागतात. परंतु प्रत्येकाचं म्हणणं काय असते, मला वेळ नाही. तुम्हाला बाकी सगळ्या कार्याला वेळ असतो तर ह्या सेवेला का वेळ मिळत नाही? तर असे बोलू नका, असे कमेंटद्वारे सुद्धा सांगू नका. कृपा करून या सेवा करा आणि या संधीचं सोनं करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण तुम्हाला परत एकदा सांगते, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय अशी कमेंट करा. शेजारी बेल आयकन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. आणि आपल्या चॅनलला